भारत देशात आजही समाजाची मानसिकता बदलली नसून मुलगी झाली तर तिला पोटात मारून टाकायचे किंवा जन्मानंतर क्रूरपणे निर्जन स्थळी फेकून द्यायचे. अशीच एक मातृत्वाला काळीमा फासणारी घटना नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी नगरपालिकेच्या हद्दीतील शिवाजीनगर परिसरात घडली आहे. नगरपालिका सफाई कामगारांना सकाळी 7च्या वेळेस शिवाजीनगर परिसरातील झाडीमध्ये एक लहान बाळाचा आवाज कानावर आला. जवळ जाऊन बघितल्यावर एक अभ्रक काट्यात रडत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी सामाजिक कार्यकर्ते रणजित देशमुख यांना याबाबत माहिती दिली. त्यांनी पोलिसांना कळवले. त्यानंतर काही क्षणात police घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून उपचारांसाठी ते अभ्रक दाखल करण्यात आले. दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात त्यास दाखल करण्यात आले. पुढील तपास दिंडोरी police ठाण्याचे निरीक्षक पंढरीनाथ ढोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विकास ढोकरे, police नाईक कमलेश देशमुख हे करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मनोज तिडकेसह कॅमेरामॅन गणेश उखिरडे, दिंडोरी, नाशिक.
माझे नाव रणजित देशमुख. मी समाजसेवेची आवड आहे. त्याचबरोबर माझी पत्नी ही दिंडोरी नगरपंचायतची नगरसेविका आहे. आज सकाळी मला कॉल आला की एक नवजात बालक कचऱ्याच्या ठिकाणी पडलेला आहे आणि आजूबाजूला 4-5 कुत्रे तिथे होते. कर्मचाऱ्यांनी ते हुसकले आणि तिथे जाऊन मला कॉल केला की अशी अशी परिस्थिती, आपल्याला लवकर काहीतरी करावं लागेल. तर आम्ही दोघेही त्या ठिकाणी गेलो आणि त्या बालकाला बघितलं. अत्यंत दयनीय अवस्था होती. जे इतके निष्क्रिय आणि निर्दयी लोक असू शकतात याची कल्पनासुद्धा होत नाही, करता येत नाही. त्या ठिकाणी बाळाला कचऱ्यामध्ये काट्यांमध्ये टाकलेलं होतं आणि आज सकाळी प्रचंड थंडी होती. जवळजवळ 11-12 टेम्परेचर असं खाली आलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये ते बाळ अंधारात टाकलेलं होतं. आम्हाला फोन आला तो टाईम 8 वाजेचा होता. म्हणजे कमीत कमी 3 तास ते बाळ त्या ठिकाणी मोठ्या थंडीमध्ये कुडकुडत आणि रडत होतं. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी आवाज ऐकला बाळाच्या रडण्याचा आणि जाऊन बघितलं की या ठिकाणी एक बालक पडलेलं आहे बाळ. मग आम्ही गेल्यानंतर त्वरित police स्टेशनला फोन केला. पोलिसांना सांगितलं वेळ नाही आहे, तुम्ही लवकर या. मी त्या बाळाला घेऊन दिंडोरीच्या RHला ग्रामीण रुग्णालयामध्ये गेलो आणि त्याला तिथे ॲडमिट केलं, प्राथमिक उपचार केले. तोपर्यंत police आले, त्याचा पंचनामा झाला आणि आता पुढील तपास police यंत्रणा करत आहे. आमचं समाजाला एवढंच म्हणणं आहे की ते बाल होतं, ते मुलीचं होतं लिंग आणि मुलीच्या बाबतीत असा प्रकार घडणं आजच्या या पण माननीय पंतप्रधानांनी सुकन्याच्या बाबतीमध्ये मोठे अभियान राबवलेलं असताना अजूनही लोकांचे डोळे उघडत नाही. अतिशय समाजाच्या दृष्टीने अतिशय निंदनीय प्रकार आहे, हा कुठेतरी थांबायला हवा.
नमस्ते, मी doctor मनोज अशोक रायते, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय दिंडोरी. आज दिनांक 2000 मंगळवारी 8:30, 8 ते 8:30 दिंडोरी परिसरातील शिवाजीनगर येथील एक स्त्री जातीचं अर्भक निदर्शन पंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी काट्यांमध्ये अर्भक ग्रामीण रुग्णालय दिंडोरी त्या अर्भक नाळ देखील व्यवस्थित ती कट करून तिथं कॉर्ड क्लॅम्प त्या बाळाचं आमच्या सगळ्या सिस्टरांनी वगैरे केला. जो प्राथमिक उपचार वगैरे आहे तो सगळ्या उपचारासाठी अतित असल्या कारणाने नाशिक जिल्हा रुग्णालय नाशिक येथे संदर्भित करत आहोत. सदर अर्भक ग्रामीण रुग्णालय दिंडोरी येथे आल्यानंतर त्वरित आम्ही MLC करून दिंडोरी police स्टेशनला इन्फॉर्म केले असून आमचे वैद्यकीय अधीक्षक doctor काळे सर तसेच आमचे doctor Charudatta Shinde sir inform केल्यानुसार प्रक्रिया केले. बरोबर आमच्या स्टुडंट जे आमच्या श्रीमती पालवे सिस्टर, निकम सिस्टर बाळाला सर्व बाळ व्यवस्थित करून म्हणजे.
मी पंढरीनाथ रघुनाथ ढोकणे, police निरीक्षक, दिंडोरी police स्टेशन. मी सर्व जनतेला एक गोष्ट सांगू इच्छितो. आज रोजी दिंडोरी police स्टेशनच्या हद्दीत शिवाजीनगर या ठिकाणी देशमुख यांच्या घराजवळ एक अभ्रक मिळून आलेला आहे. त्यावरून आम्ही दिंडोरी police स्टेशनला एका मातेविरुद्ध बाळाचा परित्याग केल्याबाबत आणि त्याला मरणोत्तर मरणासाठी सोडून दिल्याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. ते जिवंत बाळ आम्हाला मिळाल्यानंतर ते सिव्हिल hospital दिंडोरी या ठिकाणी त्याच्यावर उपचार चालू आहेत. त्या माझं एकच सांगणं आहे, जर ते अनौरस बाळ असेल तर अशा प्रकारचं कोणीही चुकीचं कृत्य करू नये व जर समजा ते एका मात्यापित्याचं बाळ असेल तर मुलगी आहे म्हणून कोणी तिला असं रस्त्यावर सोडू नये. आज मुलगी ह्या देशाची खऱ्या अर्थाने खूप मोठी संपत्ती आहे आणि ती जपणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. कृपा करून कोणीही मुलीच्या बाबतीत असा विचार करू नये आणि जर समजा ती अनावरस मुलगी असेल तर असे कृत्यसुद्धा कोणी बेकायदेशीर करू नये.